मस्त गरमागरम लाल चुटूक आणि रवाळ असा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. आज आपण केलेली आहे हिवाळा स्पेशल रेसिपी गाजरचा हलवा. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत सर्वांच्या आवडीचा आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये घरोघरी केला जाणारा गाजरचा हलवा. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, पण मी ही रेसिपी 1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये दाखवलेली आहे. रेसिपी बघण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला गाजरचा हलवा बनवण्यासाठी मोठ्या आकाराचे असे गाजर घ्यायचे आहे. मी इथे 1 किलो गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते गाजर आपल्याला सोलून घ्यायचे आहेत आणि सोलून झाल्यानंतर जाडसर किसणीने किसून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की 1 किलो गाजरचा किस आपला तयार झालेला आहे आणि असा छान जाडसर पण झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हलवा बनवायचा आहे, तर आपण सर्वात आधी गॅस पेटवून घेऊ आणि त्याच्यावरती एक कढई ठेवायची आहे. तुम्ही इथे साधी कढई किंवा नॉनस्टिक कढई घेऊ शकता आणि त्या कढईमध्ये आपल्याला साधारणपणे 4 चमचे म्हणजेच 2 वाटी तूप टाकायचं आहे. साजूक तूप घ्यायचं आहे. तूप पूर्णपणे वितळू द्यायचं आहे. आता तूप इथे छान गरम झालेलं आहे आणि गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला गाजरचं किस टाकायचं आहे. इथे आता आपण पूर्ण किस टाकून घेतलेला आहे आणि हा किस आपल्याला एकदम कमी गॅसवर 15 ते 20 मिनिट छान असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा किस असा लाल आणि असा मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला सतत असा भाजून घ्यायचा आहे. किस भाजताना गॅस मंद ठेवला म्हणजे किस हा करपत पण नाही आणि एकसारखा छान भाजला जातो आणि त्यामुळे आपला गाजरचा हलवा पण छान होतो. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला गाजरचा किस परतून घेतपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. इथे आपण 15 ते 20 मिनिट गाजरचा किस छान भाजून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला गरम केलेलं अर्धा लिटर दूध टाकायचं आहे आणि दूध टाकल्यानंतर हा किस आणि दूध पूर्ण आपल्याला छान असं मिक्स करत राहायचं आहे, सतत असं ढवळत राहायचं आहे. आता दूध छान आटत आलेलं आहे, परत याला असं सतत फिरवत राहायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की हे दूध आटायला आपल्याला 15 ते 20 मिनिट लागलेले आहेत. दूध पण छान आटलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साखर. तर 1 किलोच्या प्रमाणासाठी मी इथे 200 ते 250 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर पाव किलो साखर घ्या, जर साधारण हवं असेल तर 200 ग्रॅम साखर वापरायची आहे.
साखर टाकून आपल्याला परत छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं करताना आपल्याला गॅस एकदम कमीवरच ठेवायचा आहे. साखर टाकल्यानंतर गाजरचा हलवा जरा थोडासा पातळ होतो, पण हे सतत आपल्याला असंच फिरवत राहायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की परत 10 ते 15 मिनिटांनंतर आपला गाजरचा हलवा छान असा थोडासा घट्ट आलेला आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे काजू, बदाम आणि पिस्त्याचे तुकडे आणि चवीपुरती आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. खूप सुरेख असा गाजरच्या हलव्याला रंग आलेला आहे आणि मस्त असा मऊ आणि रवाळ असा आपला गाजरचा हलवा झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही किंवा एक किलोच्या प्रमाणामध्ये जर कधी केला नसेल तर या अचूक प्रमाणामध्ये नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.